नमस्कार, मी सलोनी नांदे आणि आपण पाहत आहात अभिजीत भारत. राहुल गांधी संपूर्ण देशातील ओबीसी समाजाचा वारंवार अपमान करत आहेत. त्यांच्या पक्षातील ओबीसी नेते म्हणवणारे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले व विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी राहुल गांधीच्या विधानाचा निषेध करावा व पदाचा तत्काळ राजीनामा द्यावा, असा हल्लाबोल भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला. नागपूर येथे बावनकुळे यांच्या नेतृत्वात जोरदार आंदोलन करण्यात आले. त्यावेळी त्यांनी दोन्ही विरोधी पक्षातील नेत्यांवर टीका केली. ते म्हणाले, राहुल गांधी पंतप्रधान मोदी यांच्याबद्दल ज्या आकसाने बोलतात त्यांच्या बोलण्याच्या पद्धतीवरून आणि आवेशातून हे स्पष्ट होते की ओबीसी समाजाबद्दल त्यांच्या मनात किती आवेश आहे. ओबीसी समाजाचा वारंवार होणारा अपमान कधीही विसरता येणार नाही. संपूर्ण ओबीसी समाज काँग्रेसला करंट लावल्याशिवाय राहणार नाही, असे चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राहुल गांधीच्या विरुद्ध आंदोलन सुरू झालं आहे. इटालियन परिवारात जन्म घेतलेला राहुल गांधींनी पुन्हा एकदा ओबीसीचा अपमान केला आहे. राहुल गांधी वारंवार मोदीजी आणि ओबीसीचा अपमान करतात आणि या अपमानाकरता संपूर्ण भारत देश, ओबीसी समाज आज रस्त्यावर आहे. राहुल गांधी की मूर्खपणा बघा की ज्या काँग्रेसनी कधीही ओबीसीना मान दिला नाही, सन्मान दिला नाही, आरक्षण दिलं नाही. 1980 सालीच मंडल आयोगाचा रिपोर्ट आला, पण काँग्रेस पार्टीने ओबीसीला आरक्षण दिलं नाही. VP सिंगांनी आरक्षण दिलं, मंडल आयोगाचा रिपोर्ट लागू केला, भारतीय जनता पार्टीने समर्थन केलं. आणि बघा, राहुल गांधी इतके मूर्ख आहेत की त्यांना जेव्हा गुजरातमध्ये सुद्धा ओबीसी आरक्षण लागू झालं तेव्हा मोदीजी नव्हते, प्रधानमंत्री मुख्यमंत्री नव्हते. खरं तर या इटालियन राहुल गांधींना ओबीसीचा अपमान करण्याप्रसंगी लोक धडा शिकवतीलच. येणाऱ्या निवडणुकीमध्ये ओबीसी 60% जनता या देशाची धडा शिकवेल. पण मला या ठिकाणी नाना पटोलेंचा राजीनामा मागायचा आहे, मला विजय वडेट्टीवारचा राजीनामा मागायचा आहे. ओबीसीचे नेते म्हणून घेतात, त्यांचा नेता ओबीसीचा अपमान करतो आणि हे ओबीसीच्या गोष्टी करतात नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार. हे इटालियन घरी जन्म घेतलेलं इटलीतलं पार्सल देशामध्ये येऊन ओबीसीचा अपमान करतात. ओबीसी समाज आता कधीही अपमान सहन करणार नाही. खरं तर हा संपूर्ण महाराष्ट्र आणि देश पेटून उठलेला आहे. आम्ही यांना सोडणार नाही.